हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे पौष्टिक आणि चविष्ट अशी मटण पायाची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे हे सर्व खडे मसाले घेतले. आपण इथे लवंग घेतले, काळी मिरी घेतले, दालचिनी घेतले, इलायची घेतले, सौंफ घेतले, धणे घेतले, मसाला वेलची घेतले आणि आपण इथे ग्रीन पेस्ट बनवणार आहोत. त्यासाठी आपण पुदिना घेतलाय, कोथिंबीर घेतले, मिरची घेतले, आळं लसूण घेतले आणि कांदा घेतला आपण इथे तळायसाठी. तर पहिले आपण हे जे सुके मसाले घेतले ते भाजून घेऊया आणि कांदा आणि सुकं खोबरं आणि ओलं खोबरं भाजून घेऊया. त्यांची आपण एक पेस्ट बनवणार आहोत.
तर आता आपण पहिले धणे टाकून घेऊया. बडीशेप 1 टेबलस्पून आपण धणे घेतलेत, 1 टीस्पून बडीशेप घेतले, 4 आपण लवंग घेतल्यात, काळी मिरी आपण जास्त घेतले आणि 2 आपण वेलची घेतल्यात. थोडंसं मला जास्त नाही पण मला थोडंसं दालचिनी भेटली, घरात नव्हती, आणि काळी मिरी आपण जास्त घेतल्यात आणि एक मसाला वेलची घेतली. 1 टीस्पून आपण जिरं घेतलंय, स्टार फूल एक घेतलंय, टाकूया. सर्वात शेवटला आपण इथे खसखस खसखस टाकल्यावर आपण जास्त वेळ नाही भाजणार आहे, लगेच झालं असं समजायचं. तर आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता कांदा आपण उभा चिरून घेतलेला तो आपण तळून घ्यायचा आहे. पहिले आपण कांदा टाकून घेऊया, नंतर आपण ऑइल टाकणार आहे. सुट्टा करून घ्यायचा हाताने आपण. एकीकडे आपण जे आपलं वाटण आहे ते करायला घ्यायचंय, म्हणजे हिरवं वाटण जे आपण करणार आहे आलं लसूणचं ते. तर या स्टेपला आपण गॅस पण फास्ट करून घ्यायचा.
तर आपण इथे ग्रीन पेस्ट पहिले बनवून घेऊया. तर आपण इथे पुदिना, कोथिंबीर, लसूण, आळं आणि मिरची यांची पेस्ट बनवून घेऊया.
तर आपण इथे कांदा भाजत होतो, तिथे आपला कांदा भाजून झालेला आहे. आता आपण त्यात अर्धी वाटी सुकं खोबरं तुकडे करून घेतलेत आणि अर्धी वाटी ओलं खोबरं आपण तुकडे करून त्याचे तेही छान करपूस भाजून घेतले. आता हे थंड झालं आहे वाटण आपलं, त्यातच आपण जे गरम मसाला भाजलेला तो टाकूया आणि ह्याची मस्त पेस्ट बनवून घेऊया.
पाय आपण जे करणार आहोत कालवण ते आपले धुवून झालेले आहेत. त्याला आपण ना काय लावणार आहे बघूया आता. जी आपण पेस्ट बनवली ग्रीन पेस्ट, त्यातली आपण थोडीशी पेस्ट त्याला लावून घेऊया. तर 1 टीस्पून घेतले मी, ती लावून घेऊया आपण त्याला. आणि आता आपण तयारी करूया आपली फोडणीची. कुकरमध्ये 1 टेबलस्पून तूप टाकून घेतलंय. आपण जी पेस्ट बनवले ग्रीन पेस्ट, ती आपण टाकणार आहोत. आपण जेवढी पेस्ट बनवली ती टाकली होती. 1.5 कांदा कापला, एक कांदा सॉरी आपण ना अर्धा कांदा कापून घेतला, तो टाकून घेऊया. कांदा पण छान परतून घेऊया. आणि अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून मीठ. मी इथे आगरी मसाला घेतलाय, अर्धा टीस्पून घेतलाय, कारण मिरची टाकले मी जास्त आणि काळी मिरी मी जास्त टाकले, तर त्याचा तिखटपणा येणार आहे. ते पाय जे आहेत जे मॅरिनेट करून ठेवले ते टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया चांगलं. पाय जे आहेत ना त्यांच्यात पाणी घालून ते आपल्याला कुकरला लावायचे, कारण शिजायला टाइम लागतो पाय, तर आपण पहिले ते लावून घेऊया. त्याच्यात पुरेसं पाणी टाकून आपण लावून घेऊया. याच्यात मी आता काय गरम मसाला असं काहीच टाकलेलं नाहीये, तर मी नंतर टाकणार आहे.
कांदा, खोबरा आणि गरम मसाला ह्याचं आपण पेस्ट बनवली, ती साईडला काढून घेऊया आपण. तर कुकरला आपण पाय शिजवून घेतले आपले आणि आता आपण एका <clears throat> दुसऱ्या टोपामध्ये थोडं तेल टाकून आहे ना आपण ते जे वाटण केलेलं आहे ते परतून घ्यायचंय. म्हणजे कांदा खोबऱ्याचं आणि गरम मसाल्याचं जे आपण पेस्ट केलंय ते. तर इथे 1 टेबलस्पून, जास्त तेल नाही, कारण की हे जे पाय वगैरे असतात त्यांच्यामध्ये भरपूर ऑइल असतं. तर आपण 1च टेबलस्पून ऑइल टाकलं. त्याच्यामध्ये हे जे आपले पेस्ट आहे ही ती आपण परतून घेणार आहे. त्यातलं मी सगळं नाही पेस्ट यूज केली, त्यातले मी. तर आता आपली पेस्ट जी आहे ती चांगली शिजलेली आहे. आपण ना याच्यामध्ये ना माझ्याकडे काळा मसाला आहे, तर मी अर्धा टीस्पूनच वापरला, जास्त नाही वापरलाय. आणि परतून घेऊया पेस्ट. तर अशा प्रकारे आपली कुकरमध्ये ही ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण हेच जे पाय आपण ह्याच्यात कुकरमध्ये शिजवलेत ते आपण ह्या दुसऱ्या ज्या टोपात वाटण हे केलेलं आहे तिथे टाकणार आहोत. हे जे वाटण आहे आपलं ज्याच्यात मसाला टाकलाय इथे आपण ते टाकून घेणार आहोत. तर आपण जी हे वाटण जे केलेलं त्या दुसऱ्या टोपात ते ह्याच्यात टाकूया. आपल्याला किती जाडी हवी आहे त्यावर डिपेंड आहे, त्या हिशोबाने आपण टाकून घ्यायचं. पण ना आता मी पाय हे चेक केले मी, तर अजून काही ते सॉफ्ट झाले नाहीत, मला एकदम सॉफ्ट हवे, तर मी परत ते कुकर लावून घेणार आहे. तर मी आता परत कुकर लावते.
तर अशा प्रकारे मी परत एकदा कुकर लावला आणि 5 शिट्या घेतल्या आणि आता आपला जो रस्सा आहे तो तयार झालेला आहे. आपण सर्व करून घेऊया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपीला शेअर करा. धन्यवाद.